नमस्कार, श्री स्वामी समर्थ. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाचे स्वागत हे गुढीपाडव्या दिवशीच होते. या गुढीपाडव्याच्या दिवशी एक महत्त्वाची वस्तू घरी आणली तर तुम्हाला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. घरामध्ये पैसा, सुख समृद्धी येईल, तुमची प्रगती नक्की होईल. अशी कोणती वस्तू आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर खरेदी करावी तर हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात होते. वर्षातील साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक पहिला शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला जातो. धूमधडाक्यात नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. घरोघरी अंगणात गुढ्या उभ्या केल्या जातात, त्यांचे पूजन केले जाते. प्रत्येक हिंदू घरामध्ये गुढी उभा करून हा दिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या साडेतीन शुभ मुहूर्तावर मौल्यवान वस्तूंच्या खरेदीलाही विशेष महत्त्व आहे. सोने, चांदी, वाहने, घर, जमीन, नवीन व्यवसायाची सुरुवात या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर खरेदी केल्या जातात. पण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अशी एक वस्तू आपण खरेदी करून जरूर आपल्या घरी आणावी. ही वस्तू घरात आणल्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. घरात कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैशाचा ओघ कायम होत राहील. आता बऱ्याच जणांना असे वाटेल की कष्टाशिवाय पैसा मिळत नाही. बरोबर आहे, पण कष्टाच्या मानाने पैसा मिळत नसेल, सतत आर्थिक समस्या सतावत असतील तर आपल्याला कष्टाच्या मानाने पैसा मिळावा यासाठी थोडी तरी ईश्वराची साधना उपासना करणे आवश्यक आहे. तुम्हाला यासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर एक वस्तू आपण घरी आणायची आहे. तर आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर श्री यंत्र खरेदी करून आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. श्रीयंत्राच्या स्थापनेसाठी गुढीपाडव्यापेक्षा चांगला मुहूर्त नाही. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण श्रीयंत्र खरेदी करावे आणि ते सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये स्थापन करावे. श्रीयंत्र हे सिद्ध करून मगच आपल्या देवघरामध्ये स्थापन करावे. पण श्रीयंत्र घरात स्थापन केल्यानंतर त्यावर काही सेवाही करणे आवश्यक आहे. त्यांची पूजाही व्हायला पाहिजे. रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. प्रत्येक पौर्णिमेला श्रीयंत्रावर कुंकूमार्चन सारखी सेवाही झाली पाहिजे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये सर्व यंत्रामध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ यंत्र आहे. श्रीयंत्र घरात स्थापन केल्यामुळे आणि त्यावर पूजा सेवा केल्याने व्यक्तीची आर्थिक प्रगती चांगली होते. ब्रह्मांड पुराणात असा उल्लेख आहे की श्रीयंत्राच्या गर्भामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. श्री ललिता, श्री त्रिपुर सुंदरी देवींचे हे निवासस्थान आहे आणि अशा निवासस्थानामध्ये श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती या सगळ्या शक्तींचा वास आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये समृद्धी नांदते. श्रीयंत्रामुळे श व्यक्तीला विद्या, शक्ती, मानसन्मान, यश, कीर्ती प्राप्त होते. सकल समृद्धी प्राप्त होते. सर्व प्रकारचे भयसुद्धा नाहीसे होते. मनोकामना पूर्ती होते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे आसन आहे. यांची नित्यपूजा अर्चा केल्याने आपल्या घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात होते आणि आपली आर्थिक भरभराट होते. ज्यांच्या देवघरामध्ये श्रीयंत्र नाही त्यांनी या गुढीपाडव्याच्या साडेतीन मुहूर्तावर हे श्री यंत्र घरी आणावे आणि ते सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये स्थापन करावे. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.